जेसीबीने जमीन उकरून एक हजार दहा किलो सुका गांजा केला जप्त. शिरपूर तालुक्यातील रोहिणी शिवारात तालुका पोलिसांची धडक कारवाई. तालुक्यातील रोहिणी शिवारात शिरपूर तालुका पोलिसांनी जेसीबीच्या साहाय्याने जमीन उकरून पत्र्याच्या कोठ्यांमध्ये साठा करून ठेवलेला सत्तर लाख सत्तर हजार रुपये किमतीचा एक हजार दहा किलो सुका गांजा जप्त केल्याची धडक कारवाई करून दोघांना ताब्यात घेतल्याची माहिती दोन मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजच्या सुमारास शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. शिरपूर तालुक्यातील रोहिणी शिवारातील जंगलात संशयित भाईदास जगतसिंग पावरा व बाटा अमरसिंग पावरा यांनी जमिनीमध्ये खड्डा खोदून पत्राटी कोठ्यांमध्ये गांजा साठवणूक केल्याची गोपनीय माहिती शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळाली होती. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून एक मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजच्या सुमारास रोहिणी शिवारातील जंगलात घटनास्थळी छापा टाकून संशयितांना ताब्यात घेतले. त्यांनी दिलेल्या माहितीवरून जेसीबीच्या साहाय्याने जमीन खोदली असता चाळीस पत्राटी कोठ्यांमध्ये सत्तर लाख सत्तर हजार रुपये किमतीचा एक हजार दहा किलो सुका गांजा आढळून आला. या प्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल चत्तरसिंग खसावत यांनी फिर्याद दाखल केली असून संशयितांविरुद्ध एन डी पी एस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. भाईदास जगतसिंग पावरा राहणार लाकड्या हनुमान आणि बाटा अमरसिंग पावरा राहणार रोहिणी तालुका शिरपूर यांना ताब्यात घेत दोन मे रोजी रात्री एक वाजच्या सुमारास अटक करण्यात आली. पुढील तपास P S I Sunil Vasave हे करीत आहे. संशयित दोघांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पाच मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Jaypal Hire, P S I Sunil Vasave, Milind Pawar यांच्यासह तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदारांनी केली आहे.
पी I हिरे यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की लाकड्या हनुमान आणि रोहिणी गावाच्या जंगलातील परिसरामध्ये काही गांजा हा पुरून ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण रेकी केली असता भाईदास जगतसिंग पावरा राहणार लाकड्या हनुमान शिरपूर व बाटा अमरसिंग पावरा राहणार रोहिणी या दोघांना ताब्यात घेतले असता त्याने प्रथमतः एक जागा दाखवली. त्याच्यामध्ये जे सी बी आणून आपण ते खणले असता खणल्यानंतर आपल्याला जवळजवळ सत्तर लाख सत्तर हजार म्हणजे साधारणतः एक्केचाळीस गोण्या आपल्याला तिथे गांजा भरून असा दिसलेला आहे. त्यानुसार आपण N D P S act खाली आपण कारवाई केलेली आहे, दोघांना अटक केलेला आहे. हा गांजा देखील आपण सीज केलेला आहे.